नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वप्ना पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर 15 तारखेला महाशिवरात्री आहे आणि महाशिवरात्रीला आपल्याला parthiv shivling कसं बनवायचं, त्यानंतर parthiv shivling बनवायला आपल्याला माती कुठून आणायची, त्यानंतर parthiv shivling ज्यावेळेस आपण बनवतो त्यावेळेस त्याची पूजा कशी करायची, अभिषेक कशाने करायचा, त्यानंतर कोणकोणत्या वस्तू अर्पण करायच्या आणि विसर्जन कसं करायचं, तर हे थोडक्यात सांगणार आहे. तर बघा, ज्यावेळेस आपण parthiv shivling बनवतो त्यावेळेस आपल्याला माती आणायची असते. तर ती माती कुठून घ्यावी, तर माती जेव्हाही आपण तुळस किंवा घरामध्ये आपल्या झाडे लावतो त्यावेळेस आपण शुद्धच माती आणतो आणि त्यातल्या त्यात तर तुळशीला जेव्हाही आपण माती आणतो त्यावेळेस ती माती एकदम शुद्ध असते. तर ती माती तुम्ही घेऊ शकता. म्हणजे तुळशीच्या कुंडीमध्ये जी काही माती आहे तर ते माती थोडीशी तुम्ही घेऊ शकता. कारण जेव्हा parthiv shivling आपण बनवतो त्यावेळेस parthiv shivling जे आहे ते आपल्या अंगठ्याच्या जास्त अंगठ्या एवढंच आपल्या बनवायचं आहे, म्हणजे अंगठ्याच्या उंचीचं आपल्याला parthiv shivling बनवायचं आहे, जास्त काही मोठं बनवायचं नसतं. त्यामुळे आपल्याला थोडीशीच अशी इतकी अशी माती लागणार आहे. तर ती माती तुम्ही घरातल्या कुंडीतलीही घेऊ शकता. त्यानंतर जर तुमच्याकडे शेती वगैरे असेल, जवळपास शेत असेल आणि त्या शेतामध्ये म्हणजे स्वच्छता असेल, घाण वगैरे काही नसेल तर तुम्ही शेतातलीही माती आणू शकता. तर अशीही तुम्हाला माती आणायची आहे. आणि ज्यावेळेस आपण माती घरामध्ये घेऊन येतो तर त्यावेळेस आपल्याला लगेचच ती माती शुद्ध करायची आहे. तर ती माती शुद्ध कशी करायची, तर ज्यावेळेस आपण घरामध्ये माती घेऊन येतो तर मातीमध्ये आपल्याला लगेचच थोडंसं गंगाजल आणि थोडंसं कच्चं दूध मिक्स करून आपल्याला ती माती शुद्ध करून घ्यायची आहे. जर गंगाजल आणि दूध जर नसेल तर त्यावेळेस तुम्ही फक्त पाण्याने जरी शुद्ध केलो तरी चालेल. म्हणजे आपल्या घरामध्ये जे काही स्वच्छ पाणी आहे, म्हणजे पिण्याचं पाणी स्वच्छ आहे, तर त्या पाण्याला पटकन मातीमध्ये मिसळून आपल्याला त्याला शुद्ध करून ठेवून द्यायचं आहे. मग नंतर तुम्ही त्याचं शिवलिंग बनवलं तरी चालेल. कारण ज्यावेळेस आपण बाहेरची माती आणतो त्यावेळेस त्या मातीमध्ये भरपूर सारे दोष असतात आणि भरपूर जणांचं म्हणजे त्यावरून पाय वगैरे गेलेले असतात शेतातून आणलेली. आणि तुळशीतली जरी घेतलो तरी आपण त्यामध्ये दररोज पूजा वगैरे केलेली असते, त्यामुळे त्यामध्ये आपण पाणी वगैरे अर्पण केलेलं असतो. तरीही ती माती आपण जेव्हा घरामध्ये घेऊन येतो तर त्यावेळेस आपल्याला त्या मातीलाही शुद्ध करायचं आहे. तर त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकू शकता. त्यानंतर बघा, माती घरामध्ये आणून शुद्ध केल्यानंतर मग आपल्याला ज्या ठिकाणी पूजा मांडायची आहे त्या ठिकाणी सगळी काही तयारी करून घ्या. त्यामध्ये तुम्ही आपल्याला शिवलिंग स्थापन करण्यासाठी एखादा पाटा, चौरंग काय आहे असेल ते मांडू शकता. त्यावर आपल्याला एक स्वच्छ असं पांढरं वस्त्र किंवा तुम्ही कुठलंही वापरलं तरी चालेल, पण शक्यतो पांढरं वस्त्र वापरा. आणि त्यानंतर पांढऱ्या वस्त्रावर आपल्याला ते ताट किंवा जे काही प्लेट आहे, ताम्हण आहे पितळेचं, तर ते ठेवू शकता आणि आपल्याला आपल्या हाताने शिवलिंग बनवून घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर पूजेसाठी लागणारं साहित्य जे आहे त्यामध्ये आपल्याला फुले आहेत, तर फुलामध्ये तुम्ही लालही घेऊ शकता, त्यानंतर पांढरे भेटले, झेंडूचे भेटले तेही घेऊ शकता. तर आपल्याला फुले पण लागणार आहेत, तर फुलेही आपल्याला 12 लागणार आहेत, तर 12 फुले घेऊ शकता. त्यानंतर बेलपत्र, तर बेलपत्र पण आपल्याला 12च लागणार आहेत. त्यानंतर 21 असले तरी 21ही घेऊ शकता. त्यामध्ये तुमच्याकडे जे असेल तर एक जरी असेल बेलपत्र तरी चालेल. तर मग बेलपत्र झाल्यानंतर आपल्याला धोत्र्याची फुलं घेऊ शकता, धोत्र्याचं फळ घेऊ शकता. त्यानंतर पूजेसाठी लागणारं धूप दीप, त्यानंतर नैवेद्य. धूपमध्ये तुम्ही कुठलेही धूप घेऊ शकता. आणि ज्यावेळेस आपण दिवा लावतो तर ते दिवा जो आहे तो शुद्ध गाईच्या तुपाचाच दिवा पाहिजे, तर तुम्ही तो तुपाचा दिवा पण तयार करून ठेवू शकता. 2 दिवे जरी घेतले तरी चालतं, म्हणजे एक आपल्याला आरती करण्यासाठी आणि एक आपल्याला शिवलिंगाच्या समोर ठेवण्यासाठी, असे 2 दिवे तुम्ही बनवून घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला बेलपत्र लागणार आहे, त्यानंतर आपल्याला थोडेसे तांदूळ लागणार आहे, त्यानंतर धोत्र्याचं फळ, फूल आणि नैवेद्यामध्ये म्हणलं तर आपल्याला कुठलंही फळ तुम्ही ठेवू शकता. तर त्यामध्ये कुठलेही 5 फळं ठेवू शकता. मग एक जरी फळ असेल त्यामध्ये तुम्ही 5 फळे ठेवले तरी चालेल, ते ठेवू शकता. त्यानंतर मग आपल्याला अभिषेक करण्यासाठी शुद्ध पाणी लागणार आहे आणि आपल्याला हे सगळं साहित्य एका प्लेटामध्ये काढून ठेवायचं आहे आणि मगच आपल्याला शिवलिंग बनवायला सुरुवात करायची आहे. कारण शिवलिंग जेव्हा आपण बनवतो म्हणजे parthiv shivling ज्यावेळेस आपण बनवतो त्यावेळेस त्याची लगेचच पूजा करावी असेही म्हणतात, कारण शिवलिंग बनवून ठेवत नाहीत. कारण भरपूर जण असेही करतात की शिवलिंग बनवून ठेवतात आणि नंतर फिरून फिरून येऊन सगळं काही काम आवरून मग येऊन पूजा करतात. तर असं न करता ज्यावेळेस आपण शिवलिंग बनवतो त्यावेळेस आपल्याला लगेचच त्याची पूजा करून घ्यायची असते. तर हे झालं आता साहित्य तुम्हाला मी थोडक्यात सांगितलं आहे. त्यानंतर आता आपल्याला शिवलिंग बनवायला सुरुवात करायची आहे. तर जी शुद्ध करून घेतलेली माती आहे तर त्या मातीमध्ये थोडंसं आपल्याला पंचगव्य टाकायचं आहे. तर पंचगव्य तुम्हाला केंद्रामध्ये म्हणजे महाराजांचे जे काही केंद्र आहे तुमच्या घराच्या आसपास असेल किंवा तुम्ही केंद्रामधल्या कुठल्याही ओळखीच्या तुमच्याकडे ज्या काही ताई असतील त्यांना फोन करून जरी मागून घेतलं तर त्यांच्याकडून ते भेटून जाईल. तर तिथून तुम्ही पंचगव्य घेऊ शकता. तर पंचगव्य थोडंसं मातीमध्ये टाका, त्यानंतर त्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाका, गंगाजल टाका, थोडंसं कच्चं दूध टाका, शुद्ध गाईचं तूप टाका. असं थोडं थोडं टाकून आपल्याला एकदम असं थोडं थोडं पाणी टाकून एकदम घट्ट असं त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला शिवलिंग बनवायचं आहे. आणि असेही म्हणतात की शिवलिंग बनवतानाच आपल्याला आपल्या मनातली इच्छा मागायची असते, कारण शिवलिंग बनवताना जेव्हा आपण इच्छा मागतो तर ती इच्छा पूर्ण अशी शिवलिंगामध्ये गेलेली असते असेही म्हणतात. त्यामुळे आपली जी इच्छा आहे ती लवकर पूर्ण होते. म्हणून ज्यावेळेस आपण शिवलिंगाची स्थापना म्हणजे आपण ज्यावेळेस शिवलिंग बनवतो त्यावेळेसच आपल्याला आपल्या मनातल्या इच्छा मागायच्या आहेत. असं करू नका की तुम्ही शिवलिंग बनवत आहात आणि घरामध्ये प्रत्येकाला बोलत बसलात, म्हणजे स्वयंपाकाकडे लक्ष, स्वयंपाक आहे, गॅसवर कुकर आहे, असं करू नका. तुम्ही ज्यावेळेस शिवलिंग बनवता त्यावेळेस पूर्ण आपलं मन शिवलिंगामध्ये असायला पाहिजे आणि आपली जी काही इच्छा आहे ती तुम्ही मागू शकता त्यावेळेस. थोडक्यात सांगायचं तर तुम्ही असं शिवलिंग बनवू शकता. त्यानंतर ज्यावेळेस आपल्याला शिवलिंग बनवायचं आहे आणि ज्यावेळेस पूजा करायची आहे त्यावेळेस आपण स्वतः पण म्हणजे साडी वगैरे नेसूनच बसायचं, असं ड्रेस वगैरे गाऊन वगैरे नाईटच्या ड्रेसवर वगैरे बसू नका. कारण आपण ज्यावेळेस भगवान शंकराची सेवा करतो त्यावेळेस सेवा ती मनातून करायची असते, म्हणजे ती सेवा पटकन देवा जवळ जाते असेही म्हणतात. त्यामुळे आपण जेव्हाही पूजेला बसतो त्यावेळेस आपल्याला पूर्ण असा साज शृंगार म्हणतात ना, थोडक्यात <laughs> 16 शृंगार असंही करू शकता. म्हणजे सौभाग्यवती स्त्रियांनी पण तुम्ही जे काही म्हणजे बांगड्या, त्यानंतर गळ्यात साडी, आपल्या कपाळावर टिकली, असं सगळं काही पूर्ण शृंगार करूनच मग तुम्ही शिवलिंग बनवायला घेऊ शकता. आणि मग असं पूजेला बसून मग तुम्ही शिवलिंग बनवून मग शिवलिंग बनवताना आपल्याला पहिल्यांदा बनवल्यानंतर ताटामध्ये जे काय आपण मांडणी केली आहे तर ताटामध्ये पहिल्यांदा आपल्याला अक्षता अर्पण करायच्या, त्यानंतर थोडंसं चंदन लावायचं ताटाला आणि त्यावर आपल्याला पहिल्यांदा बेलपत्र ठेवायचं आहे. तर बेलपत्र ठेवताना पण बेलपत्राला पण आपल्याला तिन्ही पानाला आपल्याला चंदन लावायचं आहे आणि त्यानंतर मग बेलपत्र ठेवायचं आहे. असे म्हणतात की चंदन बेलपत्र जे आहे तर बेलपत्रच आपल्या महादेवाचं जे भार आहे ते घेऊ शकतं, बाकी कोणीच नाही. म्हणून बेलपत्रावरच आपल्याला शिवलिंग असं ठेवायचं आहे. तर शिवलिंग त्यावर ठेवल्यानंतर मग शिवलिंगाची स्थापना होईल. यानंतर आपल्याला त्या पुढची पूजा करून घ्यायची आहे. तर बघा, अगोदर आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. तर शिवलिंग ज्यावेळेस बनवतो त्यावेळेसच दिवा लावा, मी सांगायचं विसरले. पण आपण जेव्हा शिवलिंगामध्ये जे काही साहित्य मिसळत असतो, आपण मातीमध्ये शिवलिंग बनवायची जी माती आहे तर त्या मातीमध्ये आपण ज्यावेळेस गोमूत्र, दूध, त्यानंतर जे काही गंगाजल वगैरे आहे, पाणी आहे, हे सगळं मिक्स करताना आणि आपण ज्यावेळेस इच्छा मागत होतो आपली जी काही शिवलिंग बनवताना त्यावेळेसच आपल्याला पहिल्यांदा दिवा आणि धूप लावायचं असतं. कारण कुठल्याही सेवेला सुरुवात करण्याच्या अगोदर आपल्याला दीप प्रज्वलितच करावा लागतो. असे म्हणतात की अग्निदेवतेच्या साक्षीने आपल्याला सगळी काही पूजा सेवा करायची असते. त्यामुळे आपल्याला अगोदर तुपाचा दिवा तेव्हा ठेवायचा, म्हणजेच की प्रज्वलित करून ठेवायचा आणि मग ही सगळी काही सेवा करायला सुरुवात करायची असते. तर शिवलिंग आपण जेव्हा बनवून प्लेटामध्ये ठेवतो, म्हणजे ज्या काही तामणामध्ये ठेवणार आहोत, मग त्यावर आपल्याला पहिल्यांदा बेलपत्र ठेवून त्यावर शिवलिंग ठेवून द्यायचं. त्यानंतर मग शिवलिंग ठेवल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा शिवलिंगाला आपल्याला थोडंसं चंदन अर्पण करायचं, त्यानंतर थोड्याशा अक्षता अर्पण करायच्या आणि मग भस्म अर्पण करायचं. तर भस्म अर्पण केल्यानंतर मग आपल्याला त्यावर बेलपत्र पण अर्पण करायचं आहे शिवलिंगावर. तर बेलपत्र अर्पण करताना नेहमी आपण पालतं बेलपत्र अर्पण करायचं, म्हणजे आपण ज्यावेळेस बेलपत्र अर्पण करतो त्यावेळेस त्याचा थोडासा देठाचा भाग तोडायचा आणि मगच ते बेलपत्र महादेवाच्या म्हणजे शिवलिंगाच्या साईडनं करायचं देठाचा भाग, आणि बेलपत्राचे जे पानं आहेत ते आपल्याकडे ठेवायचे आणि त्या पद्धतीने आपल्याला बेलपत्र अर्पण करायचे आहे. त्यानंतर बेलपत्र अर्पण केल्यानंतर आपल्याला त्या शिवलिंगावर आपल्याला तांदूळ अर्पण करायचे आहेत. तर न तुटलेले तांदूळ म्हणजे की अख्खे, ज्यावेळेस तांदूळ तुटलेले वगैरे राहते तर ते तांदूळ न घेता आपण अख्खे म्हणजे की त्याला अखंड अखंड तांदूळ जे असतात तर ते अखंड तांदूळ तुम्ही 108 अर्पण करू शकता. तर 108 अखंड तांदूळ आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत. तर असे म्हणतात की तांदूळ अर्पण केल्याने आपल्या घरामधली आर्थिक टंचाई जी आहे ते दूर होते, आपल्या घरामध्ये भरभराटी राहते असेही म्हणतात. त्यामुळे पैशाची जी काही चणचण असते ते भासत नाही. म्हणून आपल्याला शिवलिंगावर आवर्जून असे तांदूळ अर्पण करायचे आहेत. आणि लक्षात ठेवा की तांदूळ अर्पण करताना ते तांदूळ खंडित झालेले नसावेत, अखंड असावे असे तांदूळ आपल्याला अर्पण करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला बेलपत्र तर सांगितलेच आहे तुम्हाला. त्यानंतर आपल्याला धोत्र्याचं फळ अर्पण करायचं आहे. तर धोत्र्याचं फळ जर नसेल तर आपल्याला फूल जरी भेटेल तरी ते फूल अर्पण केलं तरी चालेल. तर दोन्हीपैकी एक भेटलं तरी चालेल, पण शक्यतो तुम्ही महाशिवरात्रीला आवर्जून बाजारामध्ये भेटतंच ते, पूजा वगैरे असतेच, तर तुम्ही ते आणू शकता आणि अर्पण करू शकता. त्यानंतर आता आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक आपल्याला शुद्ध पाण्याने करायचा आहे. तर पहिल्यांदा आपल्याला शुद्ध पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. शुद्ध पाण्याने अभिषेक करतानाही आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. नाहीतर तुम्ही महामृत्युंजय मंत्रही म्हणू शकता. तर तो मंत्र म्हणत म्हणत जो काही तुम्हाला पाठ मंत्र आहे दोन्हीपैकी तर एक मंत्र म्हणत म्हणत तुम्ही अभिषेक करून घ्या. त्यानंतर थोडंसं पाण्याने अभिषेक केल्यानंतर आपल्याला गूळ आणि पाण्याचाही अभिषेक करायचा आहे. तर या महाशिवरात्रीला तुम्ही गूळ आणि पाण्याचाही अभिषेक parthiv shivlingavar करू शकता. कारण भरपूर जण असे आहेत की आमच्या घरामध्ये किरकिरी होतात, आमच्या पतीपत्नीमध्ये वाद होतात, विवाद होतात आणि आमच्यामध्ये थोडंही जमत नाही, म्हणजे आमच्यामध्ये सारखे भांडणे वगैरे होत असतात. तर अशा घरामध्ये ते वादविवाद न होता गोडी तयार होण्यासाठी तुम्ही गुळामध्ये थोडंसं पाण्यामध्ये म्हणजे शुद्ध पाण्यामध्ये थोडासा गूळ मिसळून ते पाण्याने अभिषेक तुम्ही करू शकता. अशाने घरामध्ये गोडवा तयार होतो आणि नात्यामध्येही गोडवा प्रेम तयार होतो असेही म्हणतात. म्हणून ज्यावेळेस शिवलिंगावर अभिषेक करता त्यावेळेस तुम्ही नक्की हा उपाय करून बघा. तुम्ही थोड्याशा पाण्यामध्ये गूळ मिसळून त्याने हे अभिषेक करू शकता. त्यानंतर गुळाचा आणि पाण्याचा अभिषेक झाल्यानंतर आणखीन थोडंसं शुद्ध पाण्याचा अभिषेक करायचा.
आपण हे सगळं
ज्यावेळेस अभिषेक करतो म्हणजे तांदूळ झालं, बेलपत्र झालं, त्यानंतर फुलं वगैरे अर्पण करत झालो, त्यानंतर पाण्याने गुळाच्या पाण्याने अभिषेक ज्यावेळेस करत आहोत त्यावेळेस आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आणि याच मंत्राचा आपल्याला जप करत करत ही सगळी काही सेवा करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा अभिषेक झाला आहे. तर त्यानंतर तुमच्याकडे जर काळे तीळ असतील तर तुम्ही काळे तीळ अर्पण करू शकता. त्यानंतर काळी मिरी, काळी मिरी असं मसाल्यामध्ये असतेच, प्रत्येकाच्याच घरामध्ये असते. तर मसाल्यामधली जी काही काळी मिरी आहे तर ते काळी मिरी तुम्ही दुकानातून बाजारातून आणू शकता आणि तीही न खंडित झालेली म्हणजे तीही तुटलेली वगैरे नाही, एकदम साबूत अशी स्वच्छ अशी असलेली काळी मिरी घेऊन तुम्ही त्याही 21 अर्पण करू शकता. त्यामुळे ही घरामध्ये कोणाकोणाला म्हणजे शनी दोष असतो तर तोही दूर होतो असेही म्हणतात.
त्यामुळे.
म्हणून तुम्ही काळी मिरी पण आवर्जून अर्पण करू शकता. तर तुम्ही ते 21 काळी मिऱ्यांचीही सेवा करू शकता. त्याने तुमच्या मागे कुठलाही दोष असेल तर तो दोष निघून जातो असेही म्हणतात. त्यामुळे शिवलिंगावर तुम्ही आवर्जून parthiv shivling ज्यावेळेस बनवतो त्यावेळेस तुम्ही हे काळे मिरे पण अर्पण करू शकता. त्यानंतर त्यामध्ये तुम्ही काळे मिरी, त्यानंतर काळे तीळ सांगितले मी तुम्हाला, तांदूळ सांगितले. त्यानंतर तुमच्याकडे जर कमळगट्ट्याचे मणी असतील तर ते कमळगट्ट्याचे 5 मणी अर्पण करू शकता तुम्ही. त्यानंतर गहू अर्पण करतात, भरपूर जण गहू पण अर्पण करतात. त्यानंतर आपल्याला अभिषेक करण्यासाठी तर आपण दही, दूध, मध हे सगळं असतं, साखर असते, तूप असतं, तर हे सगळं काही पंचामृत जे आहे हेही बनवून तुम्ही अर्पण करू शकता. म्हणजे पंचामृताने पण तुम्ही थोडक्यात सांगायचं तर अभिषेक करू शकता. सगळी सेवा करताना फक्त आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तर हे सगळी सेवा झाल्यानंतर मग आपल्याला फुले अर्पण करायचे आहे. तुम्हाला 12 फुलं अर्पण करायची आहेत, तर ते कुठल्याही प्रकारची घेऊ शकता. तर तुम्हाला 12 फुलं, 12 बेलपत्र हे असं अर्पण करायचं आहे. जे काही तुम्हाला पूजेमध्ये साहित्य भेटणार आहे तर ते साहित्य तुम्ही अर्पण करू शकता. त्यामध्ये मग तुमच्याकडे जानवं जरी असेल तर तुम्ही जानवंही अर्पण करू शकता शिवलिंगावर. तर असं काही पार्थिव शिवलिंगाची तुम्ही पूजा करू शकता. आणि पूजा करताना आपल्याला पूर्ण आपल्या एक मनातून एक भावनेने आपल्याला ही सगळी सेवा करून घ्यायची आहे. मनामध्ये कुठलेही द्वेष पाप न ठेवता आपल्याला एकदम स्वच्छ मनाने ही सेवा करायची आहे. तर सेवा नक्कीच देवासमोर जाते. शुद्ध मनाने केलेली सेवा ही कधीही फळाला पावते असेही म्हणतात. त्यामुळे सेवा करताना नेहमी स्वच्छ मनाने सेवा करा. त्यानंतर आता आपल्याला ही पूजा वगैरे झाल्यानंतर भगवान शंकराचे शिवाष्टोत्तर नामावली म्हणू शकता. त्यानंतर तुमच्याकडे कुठला 11वा अध्याय जरी असेल तर तुम्ही 11वा अध्यायाचे पठण करू शकता समोर बसून पूजेच्या. त्यानंतर मग आपल्याला आरती करून घ्यायची आहे. तर आरती करून घेतल्यानंतर मग आपल्याला पहिल्यांदा गणपती बाप्पाची करायची आहे, त्यानंतर आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची करायची, मग आपल्याला भगवान शंकराची आरती करायची आहे, जे की सगळ्यांनाच पाठ आहेत आरत्या. तर त्या पाठ केलेल्या आरत्याच आपल्याला म्हणून घ्यायच्या आहेत एका पाठोपाठ. मग सगळ्या काही आरत्या झाल्यानंतर मग नैवेद्य वगैरे दाखवायचं आणि त्यानंतर म्हणजे शिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला विसर्जन करायचं आहे. तर विसर्जन कसे करावे, तर विसर्जन करताना आपल्याला नेहमी जो काही पाण्याचा भाग असतो म्हणजे आपले शिवलिंग जे बनवलेले आहे तर त्याचा जो पाण्याकडला भाग असतो म्हणजे पाणी जाण्याचा जो भाग आहे तो आपल्याकडे करायचा आणि तो भाग आपल्याकडे करूनच शिवलिंग हे जे पाण्यामध्ये अर्पण करायचं असतं. तर तुम्ही तुमच्या घरामध्येच एखाद्या स्वच्छ बकेट किंवा एखादं पातेले वगैरे घेऊन स्वच्छ पाण्यामध्ये तुम्ही शिवलिंग अर्पण विसर्जन करू शकता. नसेल तर तुम्ही तुमच्या ज्या तुळशीमधून माती आणली आहे त्याच तुळशीमध्ये ते शिवलिंग ठेवून तुम्ही तिथेही विसर्जन करू शकता. त्यावर मग आपल्याला पाणी थोडं थोडं करून टाकून आपण त्यावर विसर्जन करू शकतो. तर या पद्धतीने विसर्जन करून घ्यायचं आणि घरामध्येच तुम्ही तुमच्या घरातल्या तुळशीच्या कुंडीमध्येच विसर्जन केलं तरीही चांगलं किंवा तुम्ही पाण्यामध्ये केलं तरीही छानच आहे. तुम्हाला पण विसर्जन दुसऱ्या दिवशीच करायचं आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही विसर्जन करू नका, दुसऱ्या दिवशीच विसर्जन करा आणि त्यानंतर मग ते पाणी जे आहे ते तुम्ही नंतर तुळशीला किंवा झाडाला अर्पण करू शकता. हे या पद्धतीने तुम्ही विसर्जन करू शकता.
तर थोडक्यात सांगायची एवढीच माहिती मला की तुम्हाला parthiv shivlingachi सेवा करायची आहे आणि प्रत्येक जणांचे भाग्य उजळतं. आपल्या हातामध्ये जे काही वाईट रेषा आहेत, म्हणजे आपली जी जन्मरेषा आहे तर ती जन्मरेषा सगळी काही बदलते, भाग्य बदलतं. म्हणून आपल्या हाताने प्रत्येक सोमवारी जरी बनवलं तरी चालेल, प्रत्येक सोमवारी तुम्ही शिवलिंग बनवू शकता. त्यानंतर प्रदोषच्या वेळेस आपण ज्यावेळेस प्रदोष करतो तर शनी प्रदोष वगैरे असतो तर त्यावेळेसही तुम्ही parthiv shivling बनवून आपण त्याचीही पूजा करू शकता, अभिषेक करू शकता. त्यानंतर भरपूर जण श्रावण महिन्यामध्ये करतात, तर कोणी कोणी श्रावण महिन्यामध्ये 108 शिवलिंग बनवतात, तर अशीही सेवा करतात. कारण जेव्हा parthiv shivlingachi सेवा करतो त्यावेळेस ज्या काही इच्छा आहेत, संतान प्राप्तीच्या आहेत, पती पत्नीमध्ये प्रेम तयार होण्याचे आहेत, मुलांचा अभ्यासामध्ये मन लागणार गेलं, मुलांमध्ये चिडचिडी वाढली, त्यावेळेसही तुम्ही ही सेवा करू शकता. तर या सेवेने भरपूर सारा लाभ होतो. तर मला थोडक्यात माहिती एवढी सांगायची होती की यावर्षी महाशिवरात्रीला म्हणजेच की 15 फेब्रुवारीला रविवारी तुम्ही सकाळी लवकर उठून शिवलिंगाची स्थापना करून म्हणजेच की parthiv shivling बनवून त्याची पूजा करा, अभिषेक करा आणि ही सेवा करा, म्हणजे तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन सेवेसोबत आणि माहितीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल पण तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.